ठाण्याच्या वर्तकनगर येथील प्रतिशिर्डी समजल्या जाणाऱ्या साईबाबा मंदिराचा 38वा वर्धापन दिन श्री साईनाथ सेवा समिती मंडळाच्या वतीने दिनांक 23 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबर 2024 या कालावधीत साजरा करण्यात येणार आहे. श्री साईनाथ सेवा समितीचे दिवंगत संस्थापक अध्यक्ष व माजी नगरसेवक बळीभाई नईबागकर यांनी सुरू केलेला उत्सव आजच्या घडीला 38 वर्षात पदार्पण करत आहे. बळीभाई नईबागकर यांनी सुरू केलेला हा उत्सव ठाण्याचा लोकप्रिय झालेला नसून तो संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झाला आहे. मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त साई भक्त मोठ्या प्रमाणावर साईंच्या दर्शनासाठी येत असतात. त्यांना प्रसाद म्हणून लाडू दिला जातो. यंदा श्री साईनाथ सेवा समितीच्या वतीने दर्शनासाठी येणाऱ्या साई भक्तांसाठी 15 टन लाडू तयार करण्यात आले आहेत. तर मंदिरात अभिषेक, काकड आरती, श्री दत्तयाग, महाप्रसाद, साईंची पालखी यासारखे विविध उपक्रम येथे 3 दिवस सुरू राहणार आहेत. तरी भाविकांनी 3 दिवस चालणाऱ्या या उत्सवात आवर्जून भेट देऊन साईंचे दर्शन घ्यावे, असे आवाहन श्री साईनाथ सेवा समितीचे मंगेश नईबागकर यांनी केले आहे.
श्री वर्तकनगर श्री साईनाथ सेवा समितीचा 38वा वर्धापन दिन असून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय श्री बळीभाई नईबागकर यांना अभिवादन करून आम्ही हा कार्यक्रम करत असून आज प्रथमच आम्ही त्यांच्या विना हा कार्यक्रम करत आहोत, कारण साधारण 38 वर्ष सातत्याने ते या संस्थेचे अध्यक्ष होते आणि त्यांनी ज्याप्रमाणे आम्हाला या सर्व मंदिराची कार्यक्रमाची रूपरेषा दिलेली आहे, त्याप्रमाणेच आम्ही सर्व कार्यक्रम पुढीलप्रमाणे करत आहोत. वर्तकनगर श्री साईनाथ मंदिराचा 38वा वर्धापन दिन दिनांक 23 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबरपर्यंत साजरा करण्यात येणार आहे. जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रातनं मुंबई, पुणे, कल्याण, डोंबिवली म्हणजे अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रातनं लाखोनी भक्त इथे येतात. ते भक्त आल्यानंतर त्यांना एक प्रसादरूपी लाडू मिळावा म्हणून संस्थेच्या वतीने जवळजवळ 15 टन लाडू बनवण्यात आलेले आहेत. साधारण हे लाडू 5 ते 6 लाख लाडू आहेत. प्रत्येक भक्ताला 2 याप्रमाणे आपण प्रसादरूपी लाडू देणार आहोत. त्याचप्रमाणे मंदिरात विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. वर्तकनगर नाक्यावरती प्रवेशद्वार तयार करण्यात आलेला आहे. सातत्याने आपण धार्मिक कार्यक्रमांवरतीही ते आपण भर देण्यात आलेला आहे. जनहितार्थ आपण श्री दत्तयाग यज्ञ 23 नोव्हेंबर सकाळी 8 वाजल्यापासून सुरू होणार आहे. ते 25 नोव्हेंबर दुपारी पूर्णाहुती दुपारी 3 वाजता होणार, संपूर्ण आहुती होणार आहे. अशा प्रकारे दत्तयाग हा संपूर्ण 15 भटजींच्या सानिध्यामध्ये हा याग पूर्ण होणार असून सर्व भक्तांना मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून वर्तकनगरमध्ये सर्व भक्तांनी यावे, दर्शनाचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करीत आहे. माझ्याबरोबर आमचे संस्थेचे प्रवीण बाबू रोटे उपसचिव आहेत, हे सुद्धा आमच्याबरोबर इथे कार्यरत आहेत. अशा प्रकारे आमची संपूर्ण विश्वस्त मंडळ या कार्यक्रमासाठी अहोरात्र काम करत आहे. साधारण 8 दिवसापासून हे लाडू बनवण्याचं काम चालू आहे. साधारण 150 कामगार कारागीर इथे काम करत होते आणि या संपूर्ण हे जे लाडू बनले आहेत या मंदिराच्या आवारामध्येच बनवले गेलेले आहेत. अशा प्रकारे आपण लाडू जवळजवळ 5 ते 6 लाख लाडू बनलेले आहेत.